नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन. प्रॆस फोरम नांदेडच्या वतीने आज माध्यमातील वाढती सामाजिक विषमता या विषयावर परिसंवाद संपन्न. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ यांच्या वतीने आज जिल्हा परिषदेवर थालीनाद मोर्चा व बेमुद्दत धरणे. पोदार इंटरनॅशनल स्कूल व जिम्नॅस्टिक क्लब नांदेड यांच्या वतीने चिमुकल्यांनी काढली कर्तव्य रॅली. नांदेडचं बसस्थानक घाणीच्या साम्राज्यात. आता बातमीपत्र विस्ताराने. माध्यमात वाढत असलेली सामाजिक विषमता या विषयावरील परिसंवादाचे आयोजन प्रॆस फोरम नांदेडच्या वतीने करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख वक्ते म्हणून मी मराठीचे मुख्य संपादक रवींद्र आंबेकर, दैनिक सकाळ मुंबईचे संपादक पद्मभूषण देशपांडे यांची उपस्थिती लाभली. वाढते वर्तमानपत्र व प्रसार माध्यमे व यांच्यातील वाढती सामाजिक विषमता या विषयावर प्रॆस फोरम नांदेडच्या वतीने परिसंवादाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात माध्यमातील विषमता ही समाजातील असलेल्या विषयांवर अवलंबून आहे. जोपर्यंत समाजातील विषमता संपुष्टात येत नाही तोपर्यंत माध्यमातील विषमता दूर होणार नाही आणि समाजातील विषमता ही कायदे करून किंवा दडपणे टाकून समाज आपले प्रतिगामी विचार सोडणार नाहीत. समाजातील अंधश्रद्धा दूर करण्यासाठी प्रबोधनाची गरज आहे असे मान्यवरांच्या विचारातून स्पष्ट झाले.
इथे पोहोचताना ज्या ज्या गोष्टी, ज्या ज्या अडथळे किंवा जे जे लोक भेटली, ज्या लोकांचं खरं दर्शन आम्हाला घडलं, तर ते बोलायचं की नाही उघडपणे हा सर्वात मोठा मुद्दा आहे. आणि मग अनेकदा असं होतं की एखाद्या कम्फर्ट झोन मध्ये आल्यानंतर आपण असे विषय टाळतो आणि बोलत नाही. पण मला असं सांगावंसं वाटतं की विषमता आहे. माझ्या स्ट्रगलच्या काळामध्ये मला कुठल्या न्यूजपेपरच्या ऑफिसमध्ये एंट्री सुद्धा नाही मिळाली. म्हणजे मी ज्या वेळेला सिंगर म्हणून तुमच्यासारखं काम करत होतो किंवा काय, तर
समाजामध्ये ज्याप्रमाणे चतुर्वर्ण व्यवस्था आहे तसेच विचारांचे वर्तमानपत्र आपले विचार मांडत आहेत. ही वर्णव्यवस्था संपुष्टात माध्यमांनी धर्म व जातीच्या पलीकडे विचार मांडले पाहिजे. पत्रकाराला समाजातील प्रत्येक विषयाचे ज्ञान असले पाहिजे. समाजकारण, राजकारण, अर्थकारण व इतर क्षेत्रातील माहितीचे अवलोकन केले पाहिजे असे या परिसंवादास लाभलेले प्रमुख माननीय रवींद्र आंबेकर यांनी प्रतिपादन केले. या परिसंवादासाठी प्रमुख वक्ते म्हणून मी मराठीचे मुख्य संपादक माननीय रवींद्र आंबेकर, दैनिक सकाळ मुंबईचे मुख्य संपादक माननीय पद्मभूषण देशपांडे तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर हंसराज वैद्य तर प्रमुख अतिथी म्हणून संतोष पांडागळे, श्याम निलंगेकर, संदीप काळे यांची उपस्थिती लाभली होती. या परिसंवादासाठी पत्रकारितेतील विद्यार्थी व पत्रकार यांनी आवर्जून उपस्थिती लावली. हा कार्यक्रम नियोजन भवन जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात पार पडला.
शहर तसेच जिल्ह्याभरातील वाढत असलेले अपघात व त्यात निष्पाप लोकांचे जात असलेले बळी या अनुषंगाने पोदार इंटरनॅशनल स्कूल व जिम्नॅस्टिक क्लब नांदेडच्या वतीने कर्तव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये चिमुकल्या बालकांनी वाहतुकीच्या नियमाचे फलके दाखवत गांधी पुतळ्यापासून रॅली काढली. शहर व जिल्ह्याभरात वाढलेले वाहन व चालकाकडून होत असलेले वाहन चालकाच्या नियमाची पायमली यामुळेच रोज अपघाताचे प्रमाण वाढले आहे. त्यात अनेक निष्पाप जीवांना आपले प्राण गमवावे लागतात. पण आज पोदार इंटरनॅशनल स्कूल व नांदेड जिम्नॅस्टिक क्लब नांदेडच्या वतीने अभिनव उपक्रम राबवला गेला. या शाळेच्या व क्लबच्या चिमुकल्यांनी मोठ्यांना वाहने सावकाश चालवण्याचा सल्ला दिला. तो त्यांच्या चिमुकल्या पावलांनी काढलेल्या कर्तव्य रॅलीतून या चिमुकल्यांनी वाहतुकीच्या नियमाचे फलके आपल्या हाती घेऊन गांधी पुतळ्यापासून महावीर चौक तसेच वजिराबाद मधून गांधी पुतळ्यापाशी आपल्या रॅलीचा समारोप केला.
A disciplined citizen. I also thank the parents to come here to encourage our kids and of course the people from the association. And
This rally was about the safety rules and regulations and the creating awareness in the society so that the all students will know that they are indeed safe with us, with the family, and this is a kartavya of us. So I salute the kartavya, the spirit, duty, determination and the spirit.
या रॅलीनंतर गांधी पुतळा परिसरात या बालकांना कर्तव्य रॅलीमध्ये सहभागी झाल्याबद्दल वजिराबाद येथील PI Raghunath Kadam यांच्या हस्ते सहभागी प्रमाणपत्र देण्यात आले. तसेच रघुनाथ कदम यांनी या बालकांनी केलेले कार्य पाहून त्यांचे कौतुकही केले. तसेच वाहतुकीच्या नियमाची अंमलबजावणी सर्वच नागरिकांनी करण्याचा संदेश दिला. या कार्यक्रमाप्रसंगी पोदार इंटरनॅशनल स्कूलच्या प्राचार्या डॉक्टर मालिनी सेन, पोदार जम्बो किड्सच्या मुख्याध्यापिका डॉक्टर तस्नीमा अशरफीवाला तसेच नांदेड जिम्नॅस्टिक क्लबचे अध्यक्ष सिद्धेश्वर स्वामी, उपाध्यक्ष प्रियंका मानधनी, सचिव जयपाल रेड्डी, सहसचिव प्राध्यापक सदाशिवराव भुयारे, आनंद सरोदे, शंकर देव कांबळे त्यांनी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत जिव्हाळा हॉस्पिटल, मॅटर्निटी नर्सिंग होम व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, सोनोग्राफी, फिटल मॉनिटर, CTG, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क 9970729898, 02462266667.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था.
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवस्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी 11 ते 3:30 पर्यंत
आणि सायंकाळी 7 ते 11 पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे, मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
9921022221,
9850222221.
9970943387.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ यांच्या वतीने जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना नोव्हेंबर 2014 पासूनच्या मानधनाची रक्कम देऊन कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियाची होणारी उपासमार थांबवावी या मागणीसाठी आज जिल्हा परिषदेच्या समोर थाळीनाद मोर्चा व प्रश्न सुटेपर्यंत बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आले. आज नांदेड येथील जिल्हा परिषदेसमोर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ यांच्या वतीने नोव्हेंबर 2014 पासूनच्या मानधनाची रक्कम देऊन कर्मचाऱ्यांची व त्यांच्या कुटुंबियाची होणारी उपासमार थांबवावी या मागणीसाठी आज थाळीनाद मोर्चा व प्रश्न सुटेपर्यंत बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आले.
मोर्चा आणलेला आहे. असे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचे मोर्चे सुरू आहेत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना 15 वर्षापासून भाऊबीज मिळत होती, ती भाऊबीज या सरकारने निवडून आल्यानंतर दिलेली नाही. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी अनेक कष्टातून पदयात्रा काढून संप करून त्यांना 1 एप्रिल 14 पासून मानधनात वाढ झालेली आहे. ती पण मानधन वाढ नवीन सरकारने दिले नाही. आणि नवीन सरकारने जे आश्वासन दिलं होतं अच्छे दिन अच्छे दिन अच्छे दिन, तर अजून आम्हाला माहितीच नाही अच्छे दिन आमच्या वाट्याला येणार की नाही येणार. आणि जे सरकार आम्हाला अजून भाऊबीज देऊ शकत नाही त्या सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही इथे मोर्चा काढलेला आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनीच नाही तर देशामध्ये अनेक जेवढे गरीब लोक आहेत त्या सर्वांनी अच्छे दिन म्हणूनच या सरकारला पाठिंबा दिलेला आहे. मात्र जर त्यांना याचा काहीच फायदा झाला नाही तर लवकरच सरकारला आपलं काशागोशा गंडळून परत जावं लागेल. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दिवाळी भाऊबीज तर मिळालीच पाहिजे, वाढलेले पैसेही मिळाले पाहिजेत, मदतनीसांचं प्रमोशन झालं पाहिजे, अंगणवाडी सेविकांमधून सुपरवायझरचं प्रमोशन झालं पाहिजे, गाव गुंडापासून त्यांना संरक्षण मिळालं पाहिजे. अजूनही किनवट सारख्या प्रकल्पामध्ये ऑक्टोबरपासून त्यांना मानधन नाही. महाराष्ट्रामध्ये 4-4 महिने मानधन सुद्धा या बायांना नियमित मिळत नाही. त्याच्यामुळे आज आम्ही इथे मोर्चा आणलेला आहे. आमचे प्रश्न सुटलेच पाहिजे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीचा लाभ जो शासनाने मंजूर केला आहे 30 एप्रिल 14 पासून जितक्या महिला रिटायर झाल्या अजून एकाही महिलेला त्याचा लाभ मिळालेला नाही. त्याचप्रमाणे आमची मागणी होती की 2005 पासून रिटायर झालेल्या महिलांना सेवानिवृत्तीचा लाभ द्यावा. मात्र जुन्या सरकारने तो निर्णय घेतलेला आहे 30 एप्रिल 14 पासून, तर ज्यांना याच्यातून वगळलेला आहे त्यांचा पण त्यात समावेश असावा, त्यांना पण त्या सेवानिवृत्तीचा लाभ मिळावा. या सरकारकडनं जनतेच्या खूप अपेक्षा आहेत, त्या अपेक्षा त्यांनी पूर्ण कराव्यात. जर आमचे त्यांनी अपेक्षा पूर्ण केल्या नाहीत, अपेक्षा म्हणजे आम्ही असं म्हणत नाही लगेच आम्हाला शासकीय कर्मचारी करा, आमची मागणी शासकीय कर्मचाऱ्याचीच आहे, मात्र आजच ते कर्ज करू देऊ शकणार नाही. मात्र त्यांनी ही मागणी लक्षात ठेवायला पाहिजे.
सदरील मोर्चा कला मंदिर ते SP office पासून जिल्हा परिषदेवर धडकला. त्यात सेवानिवृत्त झालेल्या अंगणवाडी सेविका मदतनीसांना सेवा समाप्तीचे लाभ देण्यात यावे, नोव्हेंबर पासूनच्या मानधनाची रक्कम देऊन कर्मचारी व त्यांच्या कुटुंबाची होणारी उपासमार थांबवावी. 1/4/2014 पासून राज्य सरकारने अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ केली आहे, परंतु आजपर्यंत नांदेड जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांना या वाढीची रक्कम दिली गेली नाही. वाढीव मानधनाची रक्कम ताबडतोब अंगणवाडी कर्मचाऱ्यांना देण्यात यावी. नांदेड जिल्ह्यातील काम करणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना 2014 सालची भाऊबीज भेटीची रक्कम बोनस आजपर्यंत दिली गेली नाही, ती त्वरित द्यावी. नांदेड जिल्ह्यात काम करणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मागील एक वर्षांपासून TADA ची रक्कम दिली गेली नाही, ती तात्काळ देण्यात यावी. योजनेच्या कामासाठी लागणारे रजिस्टर्स, अहवाल, फॉर्म प्रकल्प कार्यालयाने न देता कर्मचाऱ्यांनी स्वतःच्या पैशाने आणण्याची सक्ती करण्यात येत आहे. ही सक्ती त्वरित बंद करावी अशा विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर आज मोर्चा काढला. यावेळी मोठ्या प्रमाणात अंगणवाडी सेविका व मदतनीस उपस्थित होत्या.
गेल्या काही दिवसांपासून नांदेडच्या मुख्य बसस्थानकाला कमालीची बकाल अवस्था आली आहे. बसस्थानक व परिसरात घाणीचं साम्राज्य, दुर्गंधी आणि प्रवेशद्वाराच्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून स्थानक प्रमुख या समस्येकडे लक्ष देत नाहीत. शहरातील मुख्य बसस्थानकात येणाऱ्या प्रवाशांना सुविधापेक्षा त्रासच अधिक सोसावा लागत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून बसस्थानकाच्या प्रवेशद्वारालाच रस्त्यात मोठे खड्डे झाले असून त्या खड्ड्यात पाणी साचून राहत असल्याने प्रवाशांना गचके खात आणि नाक दाबून ये जा करावी लागत आहेत. गेल्या काही दिवसांपासून नांदेडच्या मुख्य बसस्थानकाला कमालीची बकाल अवस्था आली आहे. याकडे स्थानक प्रमुखांचे लक्ष नाही. बसस्थानक व परिसरातील घाणीच्या साम्राज्याबद्दल आणि दुर्गंधीबद्दल अनेकदा अनेक वर्तमानपत्रातून छापून येत असते, परंतु त्यामुळे एसटीच्या अधिकाऱ्यावर कुठलाच परिणाम झालेला दिसून येत नाही. गेल्या अनेक दिवसांपासून स्थानकाला घाणीने वेढले असून आजूबाजूला असलेल्या उपग्रहे व स्थानकातील पाण्याचे प्रवाह येथील खड्ड्यामध्ये येऊन विसावत आहेत. त्यामुळे पाणी साचून राहते व त्याची दुर्गंधी पसरत आहे. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. प्रॆस फोरम नांदेडच्या वतीने आज माध्यमातील वाढती सामाजिक विषमता या विषयावर परिसंवाद संपन्न. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ यांच्या वतीने आज जिल्हा परिषदेवर थालीनाद मोर्चा व बेमुद्दत धरणे. पोदार इंटरनॅशनल स्कूल व जिम्नॅस्टिक क्लब नांदेड यांच्या वतीने चिमुकल्यांनी काढली कर्तव्य रॅली. नांदेडचं बसस्थानक घाणीच्या साम्राज्यात. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.